असं नाही की हाच व्यवसाय करा, तुम्हाला जो वाटतोय तो व्यवसाय करा, पण त्या व्यवसायाकडं चांगल्या नजरेने बघा, मार्केटिंग करा व स्वतःचं उत्पन्न वाढवा आणि नोकरीच करायची ह्या हिशोब तुम्ही का नोकरीच करायची हे मनातून काढून टाका. आपण हे कुणाच तरी मालक होऊ ह्या हिशोबाने व्यवसायाकडे वळा. म्हणजे असं काय नाही की व्यवसाय चालू करताना आज प्रोडक्शन काढलं ना आजच विकलं गेलं पाहिजे.
बरोबर
तुमचं आजचं 10 दिवसांनी विकलं जाईल पण जाईल, पण तुम्ही जोपर्यंत तुम्ही मार्केटिंगला भर देत नाहीत, नुसतं मॅन्युफॅक्चरिंग करून काही उपयोग नाही.
बरोबर
मार्केटिंग हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरोबर
साधारणतः एक 60 ते 70 हजारच्या आसपास म्हणजे लमसम त्या प्रमाणामध्ये महिना सुटतो मला.
बरोबर. म्हणजे सीझन असो किंवा आता म्हणजे तुमचं जाळं बसल्यामुळं.
हा किंवा नसो काही प्रॉब्लेम येत नाही. हां, एकदा मार्केटिंग सेटल झालं की काही प्रॉब्लेम फक्त.
नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Mote, SM business idea या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील छोटे मोठे उद्योगधंदे मी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलला मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन उद्योगधंदे मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा सरांनी पत्रावळीचा प्लांट टाकलेला, पत्रावळी, द्रोण, प्लेट, इथं सगळं पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग होतं. तर सविस्तर माहिती सरांकडून आपण घेणार आहोत, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जास्त न वेळेचा माहिती घेण्यास सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव अविनाश अरुण कोंडे, मुक्काम मेमानवाडी, पोस्ट दहिटणे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
सर, <clears throat> मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही इकडं ओळलात, म्हणजे कोणी कोणी आयडिया दिली इकडं तुम्हाला पत्रावळी मॅन्युफॅक्चरिंग करावं असं का वाटलं?
ज्यावेळेस साधारणतः एक 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी एका ठिकाणी जॉबला होतो. जॉबला बी असून बी काहीतरी करावं ह्या उद्देशाने मी मार्केटचा अभ्यास करीत होतो. त्यावेळेस ज्या ठिकाणी मी कामाला होतो त्यावेळेस तिथून जे रॉ मटेरियल त्या व्यवसायासाठी जे रॉ मटेरियल लागायचं ते मी बाहेरून आणत होतो.
बरं.
त्यावेळेस त्या दुकानदार म्हणजे तो माझा ओळखीचा चांगली म्हणजे आमची ओळख झाल्यामुळं त्यांनी मला या business ची आयडिया दिली. त्यावेळेस मार्केट भरपूर चांगलं होतं यासाठी.
बरं.
तिथून पुढं मग मी त्या आयडिया मिळाल्यानंतर साधारणतः एक 6-7 महिने त्या व्यवसायाचा अभ्यास केला, लोकल स्टडी केली, लोकल मार्केटचा अभ्यास केला आणि मग या व्यवसायाकडे वळालो.
सर मला सांगा, आता किती वर्ष झालं तुमचा प्लांट टाकून आणि कधीची गोष्ट आहे?
साधारणतः मी हा प्लॅन 2016ला चालू केला.
बरं.
स्टार्टला फक्त 2 मशीन 1,20,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केली ती मी स्टार्टला
म्हणजे सर हा व्यवसाय आपण 1 ते 1.25 लाखात चालू करू शकतो.
चालू करू शकतो.
बरोबर. सर, ज्यावेळेस आता तुम्ही व्यवसाय चालू केले, तुम्हाला काय अडचणी आल्या ते थोडं सांगा, म्हणजे कशा त्या अडचणी तुम्ही फेस केलात?
ज्यावेळेस मी व्यवसाय चालू केला त्यावेळेस आपल्याला रॉ मटेरियल कुठं मिळतं किंवा काय याचं जास्त अभ्यास नसल्यामुळं थोडा प्रॉब्लेम आला. एक 6-7 महिने मला भरपूर प्रॉब्लेम आला.
बर
पहिले 6 महिने नो प्रॉफिट नो लॉस ह्या बेसिसवरच व्यवसाय केला मी.
बरोबर.
मग तिथून पुढं जसा मार्केटचा अभ्यास म्हणजे प्रत्यक्षात उतरल्यावर जो अनुभव येतो आणि लोकला स्टडी करण्यात जो अनुभव येतो त्यात भरपूर फरक आहे.
हां हां. बरं.
त्यामुळं जोपर्यंत आपण त्या व्यवसायात उतरत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्णपणे त्याची खोली माहिती होत नाही किंवा त्यातला अनुभव येत नाहीत.
बरोबर आहे. सर, तुम्ही सुरुवातीला 1,10,000 गुंतवणूक करून तुमचा व्यवसाय तुम्ही चालू केलात. आज रोजी तुम्ही बऱ्याच मशिनरी तुमच्या प्लांटवरती दिसत आहेत. टोटल इन्व्हेस्टमेंट आज रोजी किती आहे सर?
साधारणतः माझी टोटल मशिनरीची इन्व्हेस्टमेंट एक 10 ते 10.5 लाखाच्या आसपास आहे.
बरं.
मशिनरीच्या die, cutting machine, lamination machine, ही पत्रावळीची मशीन, पाठीमागं द्रोण आणि पेपर डिश बनवायची मशीन, साधारणतः जे बाकीच्या डाय आहेत असे 10-10.5 लाख रुपये आणि रॉ मटेरियलसाठी एक 6-7 लाख रुपये असे महिना काय लागतात.
बरोबर आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा जो प्लांट सरांनी उभा केला आहे तो शेतामध्ये आहे. एक गोटा आहे सर, त्या गोट्यामध्येच तुम्ही प्लांट उभा केला आहे.
हो, या ठिकाणी पहिला म्हशीचा गोठा होता.
हां.
कालांतराने आम्ही त्या म्हशी विकल्या का नंतर मग हा जागा मोकळी होती म्हणून मग म्हणलं आपलं भांडवल बरंचसंच वाचणार आहे, त्यामुळे मी या गोठ्यातच चालू केलं.
हां. सर, तरी किती बाय किती मध्ये आपण हा व्यवसाय करू शकतो? तुम्हाला किती जागा लागला आता?
साधारणतः जर टोटल प्लांट उभा करायचा असला तर 2000 स्क्वेअर फूट आणि जर सुरुवात तुमची स्टार्टपासून असेल तर मग साधारणतः एक 400 200 100 स्क्वेअर फुटापासून सुद्धा तुम्ही तो व्यवसाय करू शकता.
म्हणजे एका खोलीत सुद्धा आपण.
एका खोलीत सुद्धा व्यवसाय चालू होऊ शकतो.
बरोबर आहे. सर, मला सांगा, आता ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय चालू केला तुम्हाला अडचणी आल्याच, पण आता राहिला प्रश्न कच्चा माल. कच्चा माल कुठून आणता तुम्ही आता?
कच्चा माल मी पहिला शिर्डी, नाशिकवरून मागवत होतो. आत्ता माझा कच्चा माल सगळा जळगाववरून येतो आणि जस्ट आता एक 6 महिने झाले आमच्यापासून 40 किलोमीटर पाटस म्हणून आहे, त्या ठिकाणी एक पेपर मिल झाल्यामुळं आता काय रॉ मटेरियलचा प्रॉब्लेम नाही पहिल्यागत.
बरं. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला जवळूनच आता रॉ मटेरियल तुम्ही उपलब्ध करू शकता.
हां, उपलब्ध.
सर, मला सांगा, आता रॉ मटेरियल तुम्ही सांगितले, कच्चा मालाचं सांगितले, याची मार्केटिंग कशा पद्धतीने आता कशा पद्धतीने तुम्ही मार्केटिंग करता ते थोडं सांगा.
आत्ता माझं 6-5 वर्ष होत आलेलं आहे माझ्या व्यवसायाला, त्यामुळं आत्ता मला सध्या खूप खूप मार्केट हिंडायची गरज नाही.
बरोबर.
पहिले 6 महिने 7 महिने 2 वर्ष माझे मार्केटिंगला खूप अवघड गेले.
हां हां.
एकदा मार्केट आपल्या हातात आलं की काही प्रॉब्लेम येत नाही, पूर्ण बसलेलं आहे.
म्हणजे आता जाळं तुमचं पूर्ण बसलेलं. सर, आता हे या ज्या मशनी आणल्यात तुम्ही सगळ्या, त्या कुठून आणल्या?
मी या मशिनी तळवडे, पिंपरी चिंचवडमध्ये तळवडे म्हणून आहे, त्या या ठिकाणाहून आणल्यात.
बर बर. तुमच्या प्लांटवर काय काय तयार होतं ते थोडं सांगा.
मी ज्या या व्यवसायासाठी जे रॉ मटेरियल लागतं, ते रॉ मटेरियल मी स्वतः बनवतो आणि बाहेर जर कुणाला लागत असलं तर मी त्यांनासुद्धा रॉ मटेरियल सेल करीतो.
बरं. बरोबर आहे. हां.
आणि जे पाहिजे साधारणतः 32 इंचापर्यंत मी लॅमिनेशन मशीन करू शकतो, लॅमिनेशन होतं.
बरं.
आणि कटिंग मशीन 22 इंचापर्यंत, ज्या साईज लोकांना किंवा मला स्वतः लागतात त्यानुसार मी रॉ मटेरियल मागून त्या पाहिजे त्या साईजमध्ये बनवतो.
हां, हां. बरोबर आहे. तरी सर म्हणजे प्लेन प्लेट, साच्याचे प्लेट हे थोडं सांगा, काय काय तुम्ही इथं तयार करता?
माझ्या इथं पत्रावळी 14 इंचामध्ये पत्रावळी प्लेन आणि कप्पा, पेपर डिश 6 इंची, 7 इंची, 8 इंची, 9 इंची, 10 इंची, 11 इंची आणि बाहेर 12 इंची पेपर डिश तयार होते.
बरं. हां, हां.
द्रोण तयार होतात 6 इंची, 7 इंची आणि 8 इंची द्रोण तयार होतात.
सर मला सांगा, तुमच्या प्लांटवरती डेली मॅन्युफॅक्चरिंग किती होतं? प्लेट असो किंवा हे पत्रावळी असतील.
साधारणतः पत्रावळी 8 तासाला एक 14,000 पीस तयार होतात.
बरं.
8 तासाला द्रोण एक 9,000 पीस तयार होतात. पेपर डिश साधारणतः एक 12 ते 14,000 पीस तयार होतात. लॅमिनेशन पेपर तो 600 किलोच्या 600 ते 700 किलो तयार होतो आणि कटिंग पेपरसुद्धा तेवढाच तयार होतो 8 तासा 8-9 तासाला.
बरोबर. सर मला सांगा, आता तुमचा सगळा खर्च जाऊन आता तुम्ही डेली 14,000 समजा पीसेस बनवलो, त्यामागं तुम्हाला एक साधारणतः सगळा खर्च जाऊन महिन्याला किती रुपये राहतात?
साधारणतः एक 60 ते 70 हजारच्या आसपास, म्हणजे लमसम त्या प्रमाणामध्ये महिना सुटतो मला.
बरोबर. म्हणजे सीझन असो किंवा आता म्हणजे तुमचं जाळं बसल्यामुळं.
हा किंवा नसो, काही प्रॉब्लेम येत नाही. हां, एकदा मार्केटिंग सेटल झालं की काही प्रॉब्लेम, फक्त एकदा व्यवसाय चालू करताना पहिले 1000 दिवस जे बाळा म्हणतात ना, लहान मुलाचे बाळापण असतं 1000 दिवसमध्ये, त्याप्रमाणे जर व्यवसाय केला तर काहीच अडचण येत नाही.
हां. बरोबर.
फक्त प्रॉफिट होत नाही किंवा लॉस होतोय म्हणून त्या व्यवसायातून माघार घेत राहिला तर मग तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर आहे. सर मला सांगा, आता या आता तुमची जी गुंतवणूक आहे ते 10 ते 12 लाख रुपये आहे. पण समजा आम्ही जर एखाद्या व्यक्तीने समजा आमच्या व्ह्युअर्सनी जर हा व्यवसाय सुरू करायचा जर ठरवला तर त्यांच्यासाठी काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण थोड्या गुंतवणुकीमध्ये आपण हा व्यवसाय करू शकतो?
तसं साधारणतः पाहिलं तर जे पेपर डिशची मशीन आहे त्यावर तुम्ही एकच मशीनवर कप्पा पत्रावळी, प्लेन पत्रावळी, पेपर डिश, छोटे मोठे बाऊल एकाच मशीनवर सुद्धा तयार करू शकता.
बरं.
त्यामुळे आणि त्यासाठी जे रॉ मटेरियल लागतं ते आपण स्वतः ज्या व्यावसायिक असतील, ज्यांचे लॅमिनेशन मशीन नाही किंवा छोटा प्लांट आहे त्यांना आपण स्वतः रॉ मटेरियल पुरवतो.
बरोबर. सर तरी म्हणजे तुम्ही रिझनेबल रेटमध्ये रॉ मटेरियल द्याल का?
हो हो,
म्हणजे त्यांना समोर परवडावा असं.
त्या हिशोबानेच आपण ऑलरेडी मार्केटिंगच्या हिशोबानेच रेट काढलेला असतो.
बरोबर आहे. तर मित्रांनो आता <clears throat> ज्यावेळेस सर पत्रावळ्या तयार करतात, हे राहिलेलं जे रॉ मटेरियल आहे आता अशा पद्धतीनं हे तुम्ही पाहू शकता. हे जे रॉ मटेरियल आहे हे सुद्धा सर विकतात. सर, याचं काय करता तुम्ही ते सांगा.
साधारणतः हे साधारणतः मी एक साधारणतः ज्यावेळेस व्यवसाय चालू केला होता 2 वर्ष मी हे जाळीत होतो स्वतः.
बरोबर.
मग साधारणतः महिन्याला एक 3 ते 3.5 टनाच्या आसपास स्क्रॅप निघत होतं, मी ते जाळायचो.
बापरे! हां. हां, हां.
नंतर असंच मार्केटमध्ये माहिती झाल्यानुसार आमच्यापासून एक 20 किलोमीटरवर गलांडवाडी म्हणून गाव आहे दौंड तालुक्यातच, तिथं एक पुठ्ठा बनवायचा कारखाना आहे, तर ते स्वतः येऊन इथून जागेवरून 3 रुपये किलोने घेऊन जातात स्क्रॅप.
बरं. बरोबर. बरं. बरोबर.
म्हणजे असं नाही की ह्या व्यवसायात जरी तुमचं स्क्रॅप निघालं की ते विकलं जात नाही, जाळावंच लागतं.
म्हणजे हां, हां.
हे स्क्रॅप तुम्ही मार्केटमध्ये हिंडला किंवा जे भंगारवाले लोक असतात ते स्वतः येऊन जागेवर घेऊन जातात, 3 रुपये 3.5 रुपये किलोने घेऊन जातात ते.
हां, हां. म्हणजे ह्या स्क्रॅपचं सुद्धा सर पैसे करतात.
हं.
तरी सर एक शेवटचा प्रश्न विचारतो. जे काय कोणी उद्योजक आहेत आणि जे उद्योग करू इच्छिणार आहेत त्यांच्यासाठी एक शेवटचा संदेश काय द्याल?
या व्यवसायात नक्कीच जर कोणाचं पदार्पण करायचं असेल तर आपण पूर्णपणे सहकार्य करू. मशिनरीसाठी, रॉ मटेरियलसाठी जर काही अनुभव कुणाला लागत असेल तर ते सुद्धा आपण 100% सहकार्य करू त्या व्यक्तीला.
हां. तुम्ही म्हणजे ह्या गोष्टीवर ट्रेनिंग वगैरे काय द्याल का? म्हणजे कोण?
हो, नक्कीच, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म.
आपल्या इथं साधारणतः जर कुणाला जर ट्रेनिंग घ्यायचं असलं तर आपल्या इथं येऊन स्वतः ट्रेनिंग घेऊन जाऊ शकता माणूस.
बरोबर आहे. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही प्लांट टाकला त्यावेळेस अडचणी तर आल्या असतील.
हं.
कशा पद्धतीनं मार्केट केलं? आता ज्यावेळेस आमचे काही व्ह्युअर्स हे प्लांट टाकतील त्यांच्यासाठी काय सांगाल मार्केटिंग बद्दल?
हं. पहिलं जर सेवा व्यवसायात उतरताना लोकल मार्केटचा अभ्यास करून किंवा साधारणतः एक पहिलं 6 महिने 8 महिने लोकल मार्केटचा अभ्यास करून पूर्णपणे मार्केटिंगचा अभ्यास करून मग ह्या व्यवसायात उतरा, जेणेकरून आपण व्यवसाय चालू केला तर कमीत कमी पहिले 2 महिने समजा तुम्हाला मार्केटिंगला नाही जमलं, त्यानंतर तुम्ही हळूहळू हळूहळू मार्केटिंग करू शकता.
हम्म. हम्म.
म्हणजे असं काय नाही की व्यवसाय चालू करताना आज प्रोडक्शन काढलं ना आजच विकलं गेलं पाहिजे.
बरोबर.
तुमचं आजचं 10 दिवसांनी विकलं जाईल पण जाईल, पण तुम्ही जोपर्यंत तुम्ही मार्केटिंगला भर देत नाहीत, नुसतं मॅन्युफॅक्चरिंग करून काही उपयोग नाही.
बरोबर.
मार्केटिंग हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरोबर.
सांगतो बघा, मी ज्यावेळेस जॉबला जात होतो त्यावेळेस मलासुद्धा चांगला पगार होता, पण तिथली दगदग किंवा तिथल्या कामाचा लोड बघून मी ह्या व्यवसायाकडं बघितलं.
हं.
असं नाही की हाच व्यवसाय करा, तुम्हाला जो वाटतोय तो व्यवसाय करा, पण त्या व्यवसायाकडं चांगल्या नजरेने बघा, मार्केटिंग करा व स्वतःचं उत्पन्न वाढवा आणि नोकरीच करायची ह्या हिशोब तुम्ही का नोकरीच करायची हे मनातून काढून टाका. आपण हे कुणाच तरी मालक होऊ ह्या हिशोबाने व्यवसायाकडे वळा.
तुम्हाला अजून एक सर विचारतो, हा प्लांट तुम्ही लेबर किती आहे त्याच्याकडे, का तुम्ही स्वतः इथं एकटंच काम करता?
माझ्याकडं आत्ता ह्या स्थितीत सुद्धा एक सुद्धा लेबर नाही. आम्ही सर्व प्लॅन्ट घरगुती चालवतो.
बरोबर आहे.
साधारणतः लईच गरज पडली तर 1-2 मजूर वाढवतो, नाही तर शक्यतो घरगुतीच चालवतो प्लॅन्ट पूर्णपणे.
म्हणजे घरच्या घरी सगळे काम करतात.
हां, सगळे काम घरीच होतं.
बरोबर.
तर मित्रांनो, जेवढी ह्या प्लांटबद्दल माहिती घ्यायची होती मी घेण्याचा प्रयत्न केलोय, तरी पण मी स्क्रीनवर यांचा नंबर देतोय. जर तुम्हाला काही शंका असेल तर यांना कॉल करून तुम्ही कधीही एनी टाइम कॉल करू शकता आणि माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर मित्रांना सुद्धा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तुम्ही अजूनही आपलं चॅनल मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असेच तळागाळातील मी उद्योगधंदे तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.